मित्रांनो नमस्कार, मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था संघटना, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी आपल्याला डेडलाईन दिली गेली आहे. तुम्ही नंबर प्लेट बसवा असं त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यावर बारकोड वगैरे चोरी होणार नाही गाड्या, त्याच्यासाठी तुम्हाला आळा घालण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या नंबर प्लेटसाठी जी रक्कम मोजली जाणार आहे व इतर राज्यांमध्ये त्या नंबर प्लेटसाठी जी रक्कम मोजली जाणार आहे याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे मित्रांनो. ती कशी तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. महाराष्ट्र राज्यामध्ये बाईक जर नंबर प्लेट घ्यायची, बाईकची नंबर प्लेट जर घ्यायची आहे सिक्युरिटी, तिला 440 रुपये, गुजरातमध्ये 160 रुपये, झारखंडमध्ये 300 रुपये, आंध्र प्रदेशमध्ये 245 रुपये, गोवामध्ये 155 रुपये. रिक्षासाठी महाराष्ट्रामध्ये 500 रुपये, गुजरातमध्ये 200 रुपये, झारखंडमध्ये 340 रुपये, आंध्र प्रदेशमध्ये 282 रुपये, तर गोवामध्ये 155 रुपये. कारसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये 745 रुपये, गुजरातमध्ये 460 रुपये, झारखंडमध्ये 540 रुपये, आंध्र प्रदेशमध्ये 689 रुपये, गोवामध्ये 203 रुपये. अवजड विभागासाठी, अवजड वाहनांसाठी महाराष्ट्रामध्ये 745 रुपये, गुजरातमध्ये 480 रुपये, झारखंडमध्ये 570 रुपये, आंध्र प्रदेशमध्ये 649 रुपये, गोवामध्ये 232 रुपये. तर मित्रांनो, असा भेदभाव का? आपल्या महाराष्ट्र शासनाने याचं उत्तर दिलं पाहिजे, परिवहन मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे, परिवहन सचिव साहेबांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. कारण की आपल्या वाहन चालकांमध्ये खूप मोठा संभ्रम आहे की 600 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे असं माहिती पडलं आहे, धावती माहिती. तर हे 600 कोटी रुपयांमधून तुम्ही काय साध्य करणार आहेत? आम्हाला लुटायचं आहे, गाड्यावाल्यांना लुटायचं आहे, वाहन चालक मालक लोकांना लुटायचं आहे तुम्हाला, की काय करायचं आहे? तुम्ही आम्हाला मनामध्ये खूप संभ्रम आहे, तुम्ही याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. आमच्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत सन्माननीय संजय आळणू साहेब यांनी स्वतः तुम्हाला प्रश्न उपस्थित केला होता. मी प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्हाला माझ्या मनात म्हणजे खूप प्रश्न आहेत परिवहन विभागाबद्दल, की महाराष्ट्र राज्याच्या बाहेरच्या राज्याच्या तुलनेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हाय सिक्युरिटीसाठी नंबर प्लेटसाठी तुम्ही एवढे पैसे आकारता कसं काय? दुसरी गोष्ट, याच्यावर परिवहन मंत्री बोलायला तयार नाहीत, सचिव बोलायला तयार नाहीत, कोणतेही उत्तर द्यायला तयार नाहीत, कोणी येऊन पुढे येऊन सांगायला तयार नाही. मग आम्ही ह्या गोष्टी कसं काय करायच्या? आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण आवाज उठवणार आहोत नक्कीच. हाळनोर साहेबांनी याच्यावर बोलले आहेत, तरी पण आम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायची आहे, आम्ही नाही म्हणत नाही, पण तुम्ही याचा दर कमी करा, याचा आम्हाला संभ्रम निर्माण जो झाला आहे आमच्या मनामध्ये याचा दूर करा. हीच तुम्हाला विनंती सरकारला, ही आमची मागणी संघटनेतर्फे, संस्थेतर्फे, की हे जे बाहेरच्या राज्यातले दर आणि महाराष्ट्राच्या राज्यातले दर याच्यामध्ये तुम्ही तफावत का ठेवली? दुसरी गोष्ट, या महाराष्ट्र राज्यामध्ये परिवहन विभागाला च्या मंत्र्यांना विरोधी पक्षनेते यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला पाहिजे. विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी यांना उत्तर विचारलं पाहिजे विधानभवनामध्ये, मुंबईच्या याच्यामध्ये. तुम्ही का विचारत नाही? याच्यामध्ये आम्हाला तुमच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा विरोधी पक्षाने आमच्या कुठेतरी शंका निर्माण होते, आमच्या वाहन चालकामध्ये आमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तुम्ही प्रश्न उपस्थित केला पाहिजे विधानभवनामध्ये, विधान परिषदमध्ये. तरी पण सन्माननीय सर्व महाराष्ट्र राज्यातल्या ड्रायव्हर लोकांना विनंती आहे की तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर याच्यावर कमेंट करा, जेणेकरून परिवहन मंत्र्यांकडे, विरोधी पक्षांकडे हा आपला व्हिडिओ जाईल आणि त्याच्यावर कुठेतरी मार्ग निघेल. जय हिंद, जय संघर्ष.